नमस्कार, आपण शिकणार आहोत 17 cha padha. चला तर मग शिकूया. 17 एके 17, 17 दोणे 34, 17 त्रिक 51, 17 चोक 68, 17 पाचे 85, 17 सक 102, 17 साते 119, 17 आठे 136, 17 नव्वे 153, 17 दहे 170, 17 एके 17, 17 दोणे 34, 17 त्रिक 51, 17 चोक 68, 17 पाचे 85, 17 सक 102, 17 साते 119, 17 आठे 136, 17 नव्वे 153, 17 दहे 170.